काही क्षणाची प्रतीक्षा आणि कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. सर्व उपस्थितांचं, मान्यवरांचं हार्दिक स्वागत आहे. Shrimati Lalita Babar madam, Olympian athlete आणि अर्जुन पुरस्कार विजेत्या तथा सन्माननीय श्रीयुत योगेश देसाई सर, कारागृह उपमहानिरीक्षक, दक्षिण विभाग, मुंबई यांच्या शुभ हस्ते या क्रीडा ज्योतीचं प्रज्वलन. त्याचप्रमाणे इथे लाभलेले आहेत श्रीयुत हर्षद अहिरराव, अधीक्षक, मुंबई मध्यवर्ती कारागृह. संघनायक आहेत अब्दुल तंजीम, भायखळा, अलिबाग, रत्नागिरी, सावंतवाडी एकत्रित संघ संघनायक.
जय Maharashtra.
कविवर्य शांताराम.
मॅडम, अ, क्रिकेट खेळाचा
खेळाची आवड जोपासतोय आणि कधी कधी आपल्याला दोन कारागृहाचे संघ एकत्र करायला लागतात. पण मला नक्की आशा आहे का आता पुढच्या वर्षी आपली सर्व भरती प्रक्रिया पूर्ण होत आली आहे आणि पुढच्या वर्षीचा जो संघ असेल आपला तो कोणाला ऐकणार नाही, कारण सगळे नवीन दमाचे लोक असतील, तर तुम्हाला सुद्धा मोठी कॉम्पिटिशन पुढच्या.
आणि त्यानंतर आमची प्रॅक्टिसची सुरुवात ही साडेतीन वाजता व्हायची. आणि त्या ज्यावेळेस मी ते रनिंगला जात होते, म्हणजे ज्यावेळेस आम्ही उटी उटीला असेल किंवा बाहेरच्या देशामध्ये ज्यावेळेस प्रॅक्टिस करत होतो, साडेतीन म्हणजे आमच्यासाठी फार काही नव्हतं. पण आत्ता ज्यावेळेस ड्युटी करते त्यावेळेस पाच.
Beautiful moment. उपमहानिरीक्षक, दक्षिण विभाग, मुंबई या सरांच्या शुभ हस्ते ऑलिम्पियन ॲथलीट.
जास्त जो वापर वाढलेला आहे त्याचा इतर खेळावर काही परिणाम होतो असं वाटतंय का तुम्हाला?
असं तर नाही आहे, कारण की सर्व खेळ सारखेच आहेत, पण क्रिकेट सोडूनही अदर खेळ खेळ आहेत आणि त्याच्यावरती प्राधान्याने लक्ष द्यावं, कारण की क्रिकेटबरोबर अदर खेळांमध्येही मेहनत आहे आणि त्याच्यावरती फोकस करावं, एवढीच एक माझी विनंती असेल.
सर, क्रिकेट खेळावर जास्त लक्ष केंद्रित होत आहे, त्यामुळे इतर खेळावरून दुर्ल लक्ष हटलं जात आहे का असं वाटतंय का तुम्हाला? काय सांगा?
क्रिकेट हा लहानपणापासून आणि विशेषतः भारतीय याच्यात सगळेच खेळतात, पण आमच्याकडे तरी तसं क्रिकेटसाठी काही वेगळ्या स्पर्धा नाहीत आणि वेगळं बक्षीस नाही. त्यामुळे आमचं मात्र लक्ष ज्या परंपरागत आहेत, ॲथलेटिक्स असेल, व्हॉलीबॉल आहे, कबड्डी आहे, आणि जिथे जास्त कस लागतो, तुमच्या शारीरिक क्षमतेचा जास्त कस लागतो आणि जिथे सांघिक भावना आहे, असे खेळ आमच्याकडे जास्त आहेत. क्रिकेटचं सुद्धा अंतर्भाव करणं काही वाईट नाही आहे. क्रिकेट हा सुद्धा खेळ आहे, त्याचेसुद्धा फिटनेस टिकवायला लागतो, सांघिक भावनेने काम करायला लागतं, पण आमच्याकडे सगळ्याच प्रकारचे खेळ खेळले जातात.